CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
20 मार्च जागतिक चिमणी दिवस. निसर्ग साखळीत प्राणी पक्ष्यांचं महत्त्व अनन्य साधारण आहे. या प्राण्या पक्ष्यांचे संगोपन करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आणि जबाबदारी आहे. या उदात्त हेतूने इस्लामपूर येथील पक्षीमित्र अशफाक अत्तार व त्यांच्या पत्नी सौ गुलजार अत्तार यांनी आपल्या अंगणामध्ये पक्ष्यांसाठी घरटी बनवली आहे. या घरट्यांमध्ये दररोज चिमण्यांचा मोठ्या प्रमाणात राबता आहे. चिमण्यांसह लाल बुडाचा पक्षी, कोकिळ, कबूतर यासह अनेक प्रकारचे पक्षी त्यांच्या अंगणामध्ये विहार करत आहेत. पहाटे 5 वाजल्यापासून चिमण्यांचा किलबिलाट यांच्या अंगणामध्ये सुरू असतो. त्यांचा चिवचिवाट आणि पक्ष्यांच्या किलबिलाट्याने होणारी पहाट त्यांना एक वेगळा आनंद देऊन जात असल्याचे त्यांनी सांगितले. अत्तार दाम्पत्यांनी तयार केलेल्या घरट्यांवर पक्षी वाचवा निसर्ग वाचवा, पक्ष्यांचे रक्षण सुख समृद्धीचे लक्षण, चलो आज आदमी से फरिश्ते बन जाए, एक पक्षी की जान बचाए, पक्षी है खेतों की शान, जीवन में एक नियम बनाओ, पक्षियों को घर का सदस्य बनाओ, पक्षी बचाओ जीवन बचाओ असे एक ना अनेक शुभ संदेश लिहून पक्ष्यांविषयी जनजागृती करण्याचा प्रयत्न केला आहे. उन्हाचा तडाखा दिवसेंदिवस वाढू लागला आहे. मानवासह पशुपक्ष्यांची पाण्यासाठी भटकंती सुरू आहे. या कडक उन्हात पाण्यावाचून प्राणी पक्ष्यांचा मृत्यूदरही वाढतच आहे. अशातच सतत होणारी अवैध वृक्षतोड, वाढणारी सिमेंटची जंगले यामुळे पक्षी नामशेष होऊन त्यांचा किलबिलाट लुप्त होत असल्याचे चित्र आहे. अशावेळी अत्तार दाम्पत्याने राबवलेला उपक्रम उल्लेखनीय आणि सामाजिक कार्याला हातभार लावणारा आहे. समाजातील प्रत्येकाने असा प्रयत्न केल्यास कदाचित लुप्त झालेल्या पक्ष्यांचा किलबिलाट पुन्हा सर्वांना ऐकायला मिळेल. पर्यायाने निसर्ग व पर्यावरणाचेही रक्षण होण्यास मदत होईल. मिरज प्रतिनिधी इम्रान मुल्ला.